Ahilyanagar जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन आणि मनपानं नायलॉन मांजावर कडक कारवाई केली आहे. गेल्या 15 दिवसामध्ये 18 जणांवर गुन्हे दाखल झालेत आणि या कारवाईमध्ये जवळपास 3,78,000 रुपयांचा नायलॉनचा मांजा जप्तही केलेला आहे. 15 दिवसांमध्ये कारवाई केली आहे. 3,78,000 रुपयांचा हा नायलॉनचा मांजा जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनानं ही माहिती दिली आहे. Ahilyanagar मनपानं सर्व Patang विक्रेत्यांना आता नोटीस बजावलेल्या आहेत आणि नायलॉन मांजाची विक्री करू नये असं आवाहन केलेलं आहे. नियम न पाळल्यास कायदेशीर कारवाईचा इशाराही दिलेला आहे.
संबंधित दुकानदार जे आहेत त्यांच्यावरती आम्ही पोलिसात कारवाई करू, आर्थिकदृष्ट्या देखील आम्ही कारवाई करू. मानवी जीवनाशी किंवा पक्षाच्या जीवनाशी हा घातक वस्तू आहे, आपण वापरू नये.
एकूण 3,78,000 रुपयाचा Nylon Manja हा जप्त करण्यात आलेला आहे. तरी माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की कोणीही नायलॉन मांजाचा Patang उडवण्याकरता वापर करू नये, तसेच दुकानदारांनी नायलॉन मांजाची विक्री करू नये.